shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 26 ऑगस्ट वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत हरतालिका. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला आपण हरतालिका तृतीया साजरी करत असतो. हरतालिकेचं व्रत सर्व महिला करतात. त्यामध्ये कुमारिका असेल, सवासनी असेल किंवा मग ब्रह्मचारिणी असेल किंवा विधवा असतील तर या सर्व स्त्रिया हरतालिकेचे व्रत जे आहे तर ते करत असतात. हरतालिका हे व्रत सर्व व्रतांमध्ये सर्वश्रेष्ठ आणि पवित्र मानले जाते आणि म्हणून सर्व स्त्रिया हे व्रत मनोभावे करत असतात. या हरतालिकेच्या दिवशी पृथ्वीवरती शिवतत्व, पार्वती तत्व हे इतर दिवसांच्या तुलनेमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या दिवशी व्रतासोबतच माता पार्वतीच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार हरतालिकेला शिवलिंगावर अर्पण करा ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होईल, पतीला दीर्घायुष्य मिळेल, घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी आपल्याला उद्या हरतालिकेच्या दिवशी शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहेत आणि हे दोनही उपाय अतिशय प्रभावी आणि सात्विक आहेत. हे उपाय जर तुम्ही उद्या हरतालिकेच्या दिवशी केले तर याचा तुम्हाला नक्कीच शुभफळ प्राप्त होईल. जे उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हे उपाय तुम्ही उद्या हरतालिकेच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. हे उपाय जर तुम्ही घरीच हरतालिकेची पूजा केलेली असेल तर तिथेच तुम्ही हे उपाय केले तरीही चालेल किंवा तुम्ही शिवमंदिरामध्ये सुद्धा जाऊन हे उपाय जे आहेत तर ते करू शकता. आता पहिला उपाय हा आपल्याला नवरा बायको संदर्भात करायचा आहे. जसे की नवरा बायकोमध्ये सतत भांडणे होत असेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्येच होत असेल आणि याचा वाईट परिणाम हा तुमच्या कुटुंबावर, तुमच्या मुलांवर होत असेल किंवा नवरा तुम्हाला सोडून देण्याचा विचार करत असेल, म्हणजेच तुम्हाला सोडायचं आहे असं म्हणत असेल म्हणजेच डिवोर्स घेण्याचा तो विचार करत असेल किंवा तुमचा नवरा बाहेरच्या नादाला असेल तर मग तुम्ही हा उपाय जो आहे तर तो नक्की करा. हा उपाय जर तुम्ही उद्या हरतालिकेच्या दिवशी केला तर नक्कीच पती पत्नीमध्ये जे काही मतभेद आहेत, ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या 100% दूर होतील. भगवान शिवशंकरांच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी या कमी होतील. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक बेलाचं पान घ्यायचं आहे. बेलाचं पान हे सर्वांनाच माहीत आहे. फक्त घेताना चांगलं घ्यायचं आहे, कुठेही फाटलेलं, खराब झालेलं किंवा ज्याला पानच नाही असं बेलपान घेऊ नका. ज्या बेलाच्या पानाला 3 पानं असतात किंवा 5 पानं असतात असे तुम्हाला एक बेलाचे पान घ्यायचे आहेत. कुठेही फाटलेले नसावे, चांगले अखंड एक बेलपान घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून काढायचं आहे. यानंतर लाल चंदन घ्यायचं आहे. चंदनाचा तुम्हाला गंध बनवायचा आहे आणि यानंतर काडीने तुम्हाला त्या बेलपानावरती ओम हा शब्द लिहायचा आहे. बेलाच्या पानाचा जो मऊ, गुळगुळीत आणि हिरवा भाग असतो तर त्या भागावर तुम्हाला त्या चंदनाने ओम हा शब्द लिहायचा आहे. 3 पानाचं बेलपान असेल तर तिन्ही पानावर तुम्हाला ओम हा शब्द लिहायचा आहे आणि हे बेलपान जे आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करताना ओम या शब्दाचा स्पर्श शिवलिंगाला झाला पाहिजे, म्हणजेच पालथं बेलपान जे आहे तर ते आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या विवाहिक जीवनात ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. आता हा उपाय तुम्ही हरतालिकेची पूजा केल्यानंतर जिथे पूजा मांडणी केलेली आहे तर तिथे तुम्ही वाळूचा महादेव तयार करणार आहेत, तर त्यावर तुम्ही हे बेलपान अर्पण केलं तरीही चालेल किंवा मग तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा जाऊन हा उपाय करू शकता. उपाय हा अतिशय छोटा आहे परंतु अत्यंत प्रभावी आहेत. हा उपाय केल्याने नक्कीच तुम्हाला त्याचं शुभफळ जे आहे तर ते प्राप्त होईल. कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि पुराणानुसार हरतालिकेच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असते. म्हणून हा उपाय तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर पुढचा उपाय हा अविवाहित मुली किंवा मुलांनी करायचा आहे. जसे की मुली आहेत, मुलींना मनासारखा जोडीदार मिळावा किंवा त्यांना एखादा मुलगा आवडत असेल तर त्याला मिळवण्यासाठी किंवा तुम्ही लग्नाचा विचार करत आहे म्हणून तुम्हाला मनासारखा चांगला जोडीदार मिळावा अशी तुमची इच्छा असेल किंवा मग मुलं आहेत तर मुलांनासुद्धा एक चांगली बायको मिळावी अशी इच्छा असेल किंवा एखादी मुलगी त्यांना आवडत असेल तर त्यांनीसुद्धा हा उपाय करायचा आहे. उपाय हा अतिशय सोपा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. हा लाल रंगाचा कपडा घेताना तुम्हाला लांबट घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये आपल्याला 5 हळकुंड बांधायचे आहेत. एक हळकुंड तुम्ही कपड्यावरती ठेवल्यानंतर त्याला गाठ मारायची आहे. यानंतर पुन्हा दुसरं हळकुंड ठेवायचं, दुसरी गाठ मारायची. असे तुम्हाला एका लाईनमध्ये हे 5 हळकुंड ठेवून याची तुम्हाला एक माळ तयार करायची आहे. हळकुंड घेताना अखंड घ्या, एकदम छोटेसुद्धा घेऊ नका. जे लेकरुवाळी थोडीशी मोठी हळकुंड असतात तर ती तुम्हाला घ्यायची आहेत. आणि यानंतर हे हळकुंड जे आहेत तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. आणि मनोभावे तुम्हाला मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी किंवा जो मुलगा तुम्हाला आवडत आहे तर त्याला प्राप्त करण्यासाठी मनोभावे तुम्हाला भगवान शिव आणि माता पार्वतीकडे प्रार्थना करायची आहेत. हा उपाय देखील तुम्ही घरी करू शकता किंवा महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. जर तुम्ही हे दोन्ही उपाय घरीच केले तर संपूर्ण दिवसभर रात्रभर तुम्हाला या वस्तू तिथेच पूजेवरती राहून द्यायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी आपण हरतालिकेची पूजेची जी उत्तर पूजा करणार आहे तर त्या सर्व वस्तू आपण अर्थात निर्माल्यामध्ये टाकत असतो. तर हे हळकुंड आणि बेलपत्रसुद्धा आपल्याला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर हे दोन्ही उपाय सर्व महिला करू शकतात. जर महिला माहेरी असतील तरीही तिथे तुम्ही हा उपाय करू शकता. तर हे दोन्ही उपाय अत्यंत प्रभावी आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की करा. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही हे उपाय करू शकता. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी सुद्धा हा उपाय करू नका. तसेच जर तुमच्या घरामध्ये स्त्रियांना मासिक धर्म आहेत परंतु घरामध्ये तुमची मुलगी आहे तर तुमची मुलगी हरतालिकेची पूजा मांडू शकते आणि पूजा देखील करू शकते. आणि ज्या स्त्रियांना मासिक धर्म आहे त्यांनी लांबूनच दर्शन केलं, नामस्मरण केलं तरीसुद्धा चालते. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.